जो स्वतःवर आणि स्वामीवर विश्वास ठेवतो त्याला जगात कोणतीही गोष्ट अशक्य नाही आणि त्याला जगात कोणीही हरवू शकत नाही. बरोबर का नाही? Sri Swami samarth, श्री गुरुदेव दत्त. जी मी पाहू शकता कशी देवाच्या समोर बसलेली आहे, कारण देवाच्या समोर ठेवलेला आहे प्रसाद. तर प्रसाद काय आहे आणि का बसलेली आहे, चला तर मग पुढं व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, दोन चमचे इतकं गावरानी तूप घातलेलं आहे. आता हे गाईचं तूप आहे, यामध्ये चार चमचे रवा घातलेला आहे, बारीक रवा आहे. रवा छान भाजून घ्यायचा आहे बघा, खमंग लाल होईपर्यंत भाजायचा आहे. अर्धवट भाजला, पन्नास टक्के रवा भाजला ना त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन. तर बेसन घालायचं आहे, तितकंच घालायचं आहे, थोडंसं जास्त घातलं तरी चालतं. आज आपण बनवणार आहोत स्वामीच्या प्रसादासाठी बेसनाचे लाडू. पण करायला गेले एक आणि झालं एक. सर्वांसोबतच असं होतं, तुमच्यासोबत पण असं होतं का? नक्की कमेंट करून सांगा. माझ्यासोबत हे पहिल्यांदाच झालेलं आहे. मी कधीही कोणतंही अन्न म्हणजे पदार्थ बनवायला घेते तर कधीच कोणताही पदार्थ बिघडत नाही. जे मला येत नाही ते पण मी करून पाहते ना, पण ते जमतंच, पण कधीही बिघडत नाही. आणि हे लाडू पण बिघडलेले नव्हते. पुढं सांगते तुम्हाला काय झालेलं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर बघा, जितका रवा घेतला होता ना त्याच्यापेक्षा दोन चमचे जास्त बेसन पीठ घेतलेलं आहे. छान असं लाल खरपूस भाजून घ्यायचं आहे दोन्ही पण, छान मस्त वास सुटेपर्यंत. आणि जेव्हा बेसन भाजतो ना तेव्हा छान असा खमंग वास सुटतो घरामध्ये. तर आता लाल लाल झालेला आहे मस्त. आता गॅस कमी केलेला आहे, म्हणजे गॅस बंदच करून टाकायचा आहे, कारण कढई गरम असते, त्यामध्ये राहिलं तरी थोडंफार भाजून जातं. तर आता हे थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे आणि जितकं रवा असं आणि बेसन पीठ झालेलं आहे तेवढीच पिठी साखर घातलेली आहे. यामध्ये गूळसुद्धा वापरू शकता, पण बेसनाचे लाडू म्हणल्याच्या नंतर पिठी साखर घातलेली आहे. कधीही पिठी साखरच घालायची आहे. आपल्याला असं मिक्सरला काढून घेतलेली साखर आहे ही, तर त्यामध्ये घालून छान असं आणि थोडंसं बेसनपेक्षा जास्त पिठी साखर घालायची आहे, कारण की बेसन थोडंसं सपक सपक लागतं ना, त्यामुळं त्यामध्ये गोडाचं प्रमाण थोडंसं जास्त पाहिजे. जेव्हा खातो ना त्यावेळेस आपल्याला तोंडामध्ये बेसन लागत नाही, त्यामुळं. तर आता ह्याला थोड्याशा गुठळ्या होत्या, पिठाला तर काही एकही गुठळी नव्हती, पण साखरेला थोड्या गुठळ्या होत्या, कारण महालक्ष्मीच्या वेळेस पिठी साखर काढून ठेवलेली आहे, तर ते वापरण्यात घेतलीच नाही, तशी डब्बा भरून ठेवीत असते मी. कधी पण पिठी साखर थोडीशी घरात काढून ठेवीतच असते. अचानक कोणी पाहुणे रावणे आले तर सरबत वगैरे करता येतं, किंवा आपल्याला असं काही पदार्थ करायचा असेल तर कामाला येतो म्हणून काढून ठेवलेली होती.
तर आता छान मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे काहीच वापरणार नाही. मस्त लाडू बांधायला घेतलेले आहेत. लाडू छान बांधले गेले, पण त्यात काय झालं होतं, तूप थोडं जास्त झालं होतं आणि पीठ आणि रवा कमी झालेला होता. आणखीन थोडंसं पीठ टाकलं असलं तर एकदम छान झाले असते, पण त्यामध्ये तूप जास्त झालं आणि थंडी भरपूर होती, कडकडीत थंडी होती. आणि जिम्मी माझ्या पाठीमागच आहे बघा, तिला छान असा तुपाचा गोडाचा वास आला ना, तिला वाटतं मम्मीनं काहीतरी गोड पदार्थ बनवला आहे, आता मला खायला देती. तिथंच बसलेली आहे आणि मी लाडू बांधत आहे. लाडू पण छान बांधले गेले. मला कुठं दम निघतोय, ते थोडेसे सेट होईपर्यंत पण तरी पण दम निघाला नाही मला. तर मी हे सगळे लाडू बांधून घेतले. बरोबर पाच लाडू बनवायचे होते, कारण मला होता उपवास आणि घरात गोड जास्त कोणी खात नाही. असे लाडू वगैरे केले ना मीच खात असते, कारण मला बेसनाचे लाडू फार आवडतात, फार म्हणजे तर फार आवडतात, त्यामुळं मीच खात असते. माझ्या आईला पण कधी माहेरी येऊ लाग जात जात होते ना मी, तेव्हा माझ्या मा आईला सांगायचे माहेरी गेल्याच्यानंतर माझे जात्यावर डाळ दळून त्याचे लाडू करीत होती. तर त्यामुळं मला बेसनाचे लाडू खूप आवडतात. मग मला कुठं दम निघाला, मी ते लाडू मोडून टाकले आणि त्यानंतर एक प्लेट घेतली आणि प्लेटवर सारखं थापून घेतलं त्याला आणि त्याच्या केल्या वड्या. तर ते सकाळपर्यंत कसेही सेट होते होते, कारण सकाळी पारायण दरम्यानचा हा व्हिडिओ आहे. सकाळी मला आरतीच्या टायमाला काहीतरी नैवेद्य पाहिजे होता म्हणून मी रात्रीच करून ठेवत होते सगळे कामं आवरल्याच्या नंतर. मला दम निघाला नाही, मी ते लाडू मोडले आणि त्याच्यावर थापून घेतले आणि त्याच्या छान अशा वड्या पाडल्या. तर कधीही बघा कोणतेही आपण पदार्थ करताना थोडंसं वाटलं बिघडतंय तर काय करायचं, घाबरायचं नाही, त्याचं वेगळी काहीतरी ट्रिक करून पाहायची, बरोबर ते सेट होते आणि जमते पण. मस्त वड्या झालेल्या आहेत, एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणाऱ्या बेसनाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता पाहू शकता मी लगेचच वड्या पण पाडलेल्या आहेत, पण नाही का त्या प्लेटला मी तूप लावायचं विसरूनच गेले, कारण मला वाटतं या मिश्रणामध्ये खूप सारं तूप आहे, कशाला लावायचं म्हणून लावलेच नाही. आणि एकदम छान सेट झालेले आहेत, किती सुंदर दिसत आहेत, तशाच खायला पण अप्रतिम झालेल्या होत्या. मग सकाळी मी पोती वगैरे वाचून घेतली, नैवेद्य दाखवला आणि जिम्मी लगेच येऊन बसली. पाहू शकता कशी रांगोळीवर बसलेली आहे आणि अशीच देवासमोर बसते, पण कधीही प्रसादाला तोंड लावित नाही, फक्त तिथं बसते, वास घेते, तोंड कधीच लावित नाही. आपण खाय म्हणल्याशिवाय खात नाही. मुलगी म्हणत होती तिला खाय ग खाय, पण ती मी तिथं होते ना खात नाही ती, मम्मीनं खाय म्हणल्याशिवाय खायचं नाही असं असते तिला. कधीही तोंड घालून खाणार नाही, फक्त वास घेते, तिथं काय ठेवले का बघते. आणि एकदम छान तोंडात टाकताच विरघळणारी बेसन आणि रव्याची बर्फी तयार झालेली आहे. स्वामींना नैवेद्य दाखवला आणि जिम्मीला पण खायला दिला. जिम्मी माझी खूप चांगली आहे बरं का, शांत राहते आणि तिला खायला काहीही द्या खूप आवडतं, आपल्यासारखंच खायला आवडतं. चला तर मग ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा. टेक केअर. Sri Swami.